श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस हा कधीच एकसारखा नसतो. सुखदुःखाचे कालचक्र हे नेहमी चालूच असते. त्यामुळे कोणत्याही दिवशी खचून जाऊ नका. तुमच्या मनातील आशेचा दिवा कधीच विझू देऊ नका. लवकरच दुःखाचे दिवस जाऊन सुखाचे दिवस येणार आहेत हा विश्वास मनात नेहमी ठेवा आणि रोजच्या दिवसाची सुरुवात नवीन उमेदीने, नवीन आशेने सुरुवात करा. बाळांनो, दिवस जरी एकसारखे नसले तरी प्रत्येक दिवशी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच खचून जाऊ नका. बाळा, एखादी व्यक्ती जर तुम्हाला दुःखात एकटे सोडून निघून गेलेली असेल तर त्याचे कधीच वाईट वाटून घेऊ नका, कारण प्रत्येकजण हा आपल्या आयुष्यात काहीतरी कारण घेऊन येत असतो आणि जाताना एक शिकवण देऊन जात असतो. ती सोडून गेलेली व्यक्ती हे शिकवून जाते की प्रत्येकावर विश्वास हा ठेवायचा नसतो आणि जरी ठेवला तरी त्याच्यामध्ये गुंतायचे कधीच नसते. त्यामुळे दुसऱ्यावर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम करा. कधीच कोणामध्येही इतके गुंतू नका की ती व्यक्ती तुमचा एक दिवस गैरफायदा घेईल. बाळांनो, अपेक्षा ही कधीच दुसऱ्यांकडून ठेवू नका, कारण तुम्ही ज्यावेळेस तुमच्या अपेक्षा, तुमची स्वप्ने ही इतरांच्या भरोशावर ठेवता त्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीच्या भरोशावर राहावे लागते. तुम्हाला पूर्णपणे त्या व्यक्तीवर अवलंबून राहावे लागते. तुमची अपेक्षा, तुमची स्वप्ने ही पूर्ण करा म्हणून त्या व्यक्तीच्या सारखे मागे लागावे लागत असते. कितीतरी वेळा स्वतःचा अपमान देखील सहन करावा लागतो.
समोरची व्यक्ती जर खरेच चांगली असेल, तुमच्यावर खरेच त्या व्यक्तीचे प्रेम असेल तर ती व्यक्ती तुमच्या अपेक्षा, तुमची स्वप्ने ही पूर्ण देखील करते. पण ज्या व्यक्तीचे तुमच्यावर प्रेम नाही, जी व्यक्ती तुमचा आदर सन्मान करत देखील नाही, अशी व्यक्ती कधीच तुमची स्वप्ने पूर्ण करत नसते. ती फक्त तुम्हाला दुःखच देणार हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, कधीच तुमच्या अपेक्षा, तुमची स्वप्ने ही दुसऱ्यांकडून ठेवू नका. अपेक्षा नेहमी तुम्ही फक्त तुमच्या स्वतःकडून ठेवा आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःच खूप प्रयत्न करा. मग बघा, ज्यावेळेस तुमच्या स्वप्नांची जबाबदारी तुम्ही स्वतः उचलता तेव्हा काळजीने आणि पूर्ण मन लावून तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही स्वतः पूर्ण प्रयत्न करता आणि तुमचे स्वप्न तुम्ही साकार देखील करता. जो दुसऱ्यावर अवलंबून राहतो तो एक प्रकारे अपंग बनत असतो. बाळांनो, तुमचे हात, पाय, डोळे सर्व काही तुमचे अवयव धनदाखट आहेत. त्यामुळे दुसऱ्यांच्या भरोशावर तुम्ही कधीच बसू नका. स्वतः मेहनत करा, स्वतःचे एक अस्तित्व निर्माण करा, स्वतःचे एक नाव बनवा. जोपर्यंत तुम्ही फक्त घरात बसून राहाल तर तुम्हाला कोणीच किंमत देणार नाही. ज्यावेळेस तुम्ही पैसे कमवू लागता तेव्हा तुम्हाला न विचारणारे देखील तुमची विचारपूस करू लागतील हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःची किंमत जर तुम्हाला वाढवायची असेल तर काम करा, छोटे का होईना काम करा, पैसे कमवा. बाळा, आम्ही तुमची आई आहोत. आम्हाला नेहमी वाटत असते की आमची सर्व बाळे ही स्वावलंबी बनावीत, कोणाच्याही आधारावर किंवा कोणावरही ओझे बनून राहू नयेत. यासाठीच आम्ही तुम्हाला हे सांगत आहोत. काम करा, चांगल्या मार्गाने पैसे कमवा, थोडे का होईना पैसे कमवा, मग तुमची देखील किंमत वाढू लागेल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जन्ममृत्यूच्या फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार परमेश्वरालाही नसतो.
ज्यावेळेस जन्म होतो तेव्हा मृत्यूची तारीख, वेळ ही निश्चित झालेली असते. या जीवनरूपी गाडीत सर्वजण तुम्ही प्रवासी आहात आणि तुम्ही या जीवनरूपी गाडीतून प्रवास करत आहात. ज्याचे स्टेशन येईल त्याला त्याच्या त्याच्या स्टेशनला उतरावेच लागते आणि उरलेल्या प्रवाशांना त्यांचा पुढचा प्रवास हा सुरूच ठेवावा लागतो. त्यामुळे बाळा, दुःखी होऊ नको. जो जातो तो कोणत्या ना कोणत्या नवीन रूपात पुन्हा परत येतो. त्यामुळे तू दुःख करत बसू नकोस. स्वतःला सावर आणि जीवनाच्या प्रवासात पुढे पुढे चालत राहा. बाळांनो, तुमच्या प्रत्येक क्षणांच्या कर्मांचा हिशोब हा होत असतो. त्यामुळे कधीच चुकीचे कोणतेही काम तुम्ही करू नका. कर्म करताना, जीवन जगताना कधीच कोणत्याही लोभाच्या आहारी तुम्ही जाऊ नका. कारण आज जे कर्म तुम्ही कराल ते पुढे जाऊन फेडावे लागत असते. वाईट मार्गाने कमावलेला पैसा हा तुम्हाला कधीच बरकत देत नसतो. सध्याला जरी तुमची स्वप्ने त्या पैशातून पूर्ण होत जरी असली, पण वाईट मार्गातून, चुकीच्या कामातून येणारा पैसा हा कधीच तुम्हाला सुख समाधान लाभू देत नसतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच चुकीच्या मार्गाची निवड तुम्ही करू नका. चुकीचे काम करू नका. ज्या कामाने पुढे जाऊन तुम्हाला पश्चाताप होईल, तुमच्यावर पश्चातापाची वेळ येईल, असे कधीच वागू नका. बाळांनो, तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते तुमचे प्रारब्ध असते. म्हणून जे काही तुझ्या बाबतीत वाईट घडून गेलेले आहे त्याचा सतत विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्या वाईट आठवणींना पूर्णपणे विसरून जा. तुला जो हा नवीन जन्म मिळालेला आहे तो आनंदाने, सन्मानाने जगण्याकडे फक्त लक्ष दे. दुसरी संधी ही प्रत्येकाला मिळत नसते. तुम्हाला ती संधी मिळालेली आहे, ती संधी वाया घालवू नका. मागे ज्या चुका झालेल्या आहेत त्या पुन्हा होणार नाही याकडे लक्ष द्या. कोणावरही जास्त अवलंबून राहू नका. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका.
बाळा, तुम्ही खरे आहात, तुम्ही खूप सच्चे आहात, म्हणूनच आम्ही तुला हा नवीन दुसरा जन्म दिलेला आहे. त्यामुळे मागील वाईट गोष्टींना, वाईट लोकांना तुझ्या आयुष्यात, तुझ्या मनात पुन्हा अजिबात स्थान देऊ. नवीन जीवनाची सुरुवात कर, आनंदी राहा. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. तू काळजी करू नकोस, तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.